नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापुरातील श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन व पद्मशाली सखी संघमच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या राज्यस्तरीय ठेवूया मुक्या पक्ष्यांना दाणा पाणी, पाठवूया आनंदाच्या सेल्फी फोटो ही स्पर्धा आयोजित केले होते. या स्पर्धेत राज्यभरातून व जिल्ह्यातून तब्बल 350पेक्षा अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला. सुरुवातीला जाहीर केल्याप्रमाणे लकी ड्रॉ काढण्यात आले होते. मुंबईच्या सौमिका मिरगुमिल्ली हिने प्रथम क्रमांक मिळवत नेकलेस व कर्णफुलाच्या मानकरी ठरल्या. सामाजिक कार्यकर्ते शेखर हिगे यांच्या वतीने हे बक्षीस देण्यात आले. ठेवूया मुक्या पक्ष्यांना दाणापाणी, पाठवूया आनंदाच्या सेल्फी फोटो या अनोख्या स्पर्धेत राज्य, शहर व जिल्ह्यातून जवळपास 350पेक्षाही जास्त स्पर्धकांनी सहभाग घेतला. सोलापूर महापालिकेचे सेवानिवृत्त अधिकारी लक्ष्मण दोंतुल यांच्यातर्फे देण्यात आलेल्या द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक विजेते ठरले अकलूजचे सुहास कुलकर्णी. याबरोबर तृतीय क्रमांकाचे बक्षीस मोहोळ अनघर येथील उज्ज्वला गाढवे, तर सोलापूरच्या मीनाक्षी कोळी या चौथ्या क्रमांकाच्या विजेत्या ठरल्या. परगावच्या विजेत्यांना कुरिअरद्वारे बक्षिसे पाठवण्यात येणार आहेत, अशी माहिती फाउंडेशनचे संस्थापक गौरीशंकर कोंडा यांनी दिली. व्यावसायिक राजकुमार गुजरतर्फे दिले जाणाऱ्या उत्तेजनार्थ प्रथम बक्षीस नांदेड येथील राजेश्वर कनकमवार हे किचन भांडीचे विजेते ठरले. उत्तेजनार्थ द्वितीय बक्षीस सोलापुरातील केगाव येथील किरण जाधव हे डिनर सेटचे मानकरी ठरले, तर उत्तेजनार्थ टिफिन बॉक्सचे विजेत्या ठरल्या सोलापूरच्या लक्ष्मी शेरला. गुरुवारी सकाळी लहान मुलांच्या हस्ते लकी ड्रॉ काढण्यात आले होते. संध्याकाळी बक्षीस वितरित करण्यात आले होते. हेमा मैलारी यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. मेघा इट्टम यांनी प्रास्ताविक करून विजेत्यांची नावे घोषणा केल्या. गीता भूदत्त यांनी आभार मानले. यावेळी सखी संघमच्या अध्यक्षा मेघा इट्टम, हेमा मैलारी, पल्लवी संघा, पद्मा मेडपल्ली, गीता भूदत्त, दयानंद कोंडाबत्तीनी, किशोर व्यंकटगिरी, वैकुंठम जडल, लक्ष्मण दोंतुल व राजकुमार गुजर यांच्या हस्ते विजेत्यांना बक्षिसे देण्यात आले.
चांगलं दिसतं. नमस्कार, मी मेघा विष्णू इट्टम, पद्मशाली सखी संगमचे अध्यक्ष. श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन आणि पद्मशाली सखी संगम यांनी आम्ही एक उपक्रम राबवला होता, ठेवूया मुक्या पक्ष्यांना दाना पाणी, पाठवूया आनंदाचा सेल्फी. मला आपल्या सगळ्यांना सांगताना खूप आनंद होतोय. हा जो आम्ही उपक्रम पशुपक्ष्यांसाठी केलेला होता, ह्या उपक्रमाला आम्हाला भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. जवळजवळ 350 लोकांनी आम्हाला यात प्रतिसाद दिलेला आहे. यात त्यांनी स्वतः आपले सेल्फी आणि व्हिडिओ, पक्ष्यांबरोबरचे व्हिडिओ, पक्षी आनंदाने पाण्यात आंघोळ करतानाचे व्हिडिओ, असे खूप सारे आनंददायी असे फोटो आणि व्हिडिओ आम्हाला पाठवलेले आहेत. तर आज त्या 350 ज्या लोकांनी आम्हाला व्हिडिओ आणि हे पाठवले होते, त्यातल्याच काही लोकांना आम्ही बक्षिसं देणार आहोत.